माझ्या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातील सर्व जनतेचे मी मनापासून आभार मानतो. काल झालेल्या निवडणुकीच्या निकालामध्ये आपण सर्व जनतेने जवळजवळ पाच लाख छत्तीस हजार मतदान देऊन आपल्या मताच्या रूपानं तुमच्या सगळ्यांचा मी ऋणी आहे की एवढं प्रेम आपण मला दिलं. अ, काही दिवसा अगोदरच मी निर्णय घेतला, तो निर्णय फक्त विकासासाठी घेतला होता. या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राचा विकास कसा करता येईल या निमित्ताने मी आपला निर्णय घेतला होता. अशाही पद्धतीमध्ये आपण एवढं मतदान देऊन आपण मला प्रेम दिलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. सोबतच माझ्या या विधानसभेमध्ये, माझ्या उमरेड विधानसभेमध्ये जवळजवळ साडेचार वर्ष आमदार म्हणून मी जे काम केलं आणि या सर्व लोकांनी मला जे प्रेम दिलं ते प्रेम मी कधीही विसरू शकत नाही. सगळ्यांच्या सुखादुःखात मी नेहमी तुमचा राजू भाऊ म्हणून, तुमचा राजू पारवे, तुमचा आपला माणूस म्हणून मी सदैव आपल्यासोबत राहील आणि मी माझं कर्तव्य बजवत राहील. आजपासून परत एकदा आपल्यासोबत हा तुमचा राजू पारवे.